औषध न घेता पित्त कसं कमी करता येईल बरं? छातीत जळजळ, घशात आंबट ढेकर, मळमळ ही सगळी शरीरात पित्ताचा इम्बॅलन्स झाल्याची लक्षणं आहेत आणि हे सगळं औषध न घेता सुद्धा बरं करता येऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी लवकर जेवण. जेव्हा पोटात पित्त तयार होतं तेव्हा भूक लागते आणि ह्याच वेळात जेवण केलं तर पित्त शांत होतं. त्याचबरोबर अन्न नीट चावून चावून खाणं, कारण शरीरातली लाळ हे नैसर्गिक Antacid आहे. याचबरोबर दिवसभरातल्या काही छोट्या सवयी ज्या जादू करतील पित्त कमी करण्यासाठी, जसं भिजवलेल्या काळ्या मनुका दिवसभर खा, दुपारी Kokum सरबत प्या आणि सकाळी उपाशी पोटी पाव कप आवळ्याचा रस कोमट पाणी आणि खडीसाखर घालून घ्या. जर भूक लागत नसेल तर सुंठ आणि गुळाची गोळी जेवणा अगोदर घ्या. सगळ्यात सोपा पण प्रभावी उपाय म्हणजे रोज नियमित चालणं हा पित्तावरचा उत्तम उपाय आहे. मात्र पित्त जुनाट असेल तर वैद्यांच्या सल्ल्याने काही काळ सुतशेखर, कामदुधा, अविपत्तिकर चूर्ण, प्रवाळ पंचामृत यासारखी काही औषधं घ्या. हे सगळं फॉलो केलं तर पित्त कमी होणं काही फार अवघड नाही. तुम्हालाही ॲसिडिटी, जळजळ यासारखे काही त्रास होतात का? कमेंट करून नक्की कळवा.